एक मिनिट, आपण काय सांगाल, सुस्ते गाव कसं म्हटलं की पंढरपूर तालुक्याची प्रतिष्ठेची मानली जाते. आता तुमचा उमेदवार किंवा कोणी असेल ते आता सरपंच पद तुमच्या पक्षाला भेटलं आहे, काय सांगाल?
गेल्या 40 वर्षामध्ये सुस्तेगावची सत्ता आमच्याच पार्टीकडे होती, परंतु काही कारणास्तव 40 वर्षे सत्ता म्हणल्यानंतर थोडं काहीतरी अडचणी असतात. काम झालं ना झालं, जो काम करतो त्यांनाच अडचणी असतात. त्यामुळे गेल्या वेळेला थोडंसं सत्तेमध्ये बदल झाला होता. परंतु सर्व माझ्या कार्यकर्त्यांनी 1-2 वर्ष प्रयत्न करून सत्ता पुन्हा आणण्यासाठी भरपूर प्रयत्न करून त्यांनी पुन्हा सत्ता आणण्याचा प्रयत्न केला.
दोन गट पडले देखील असं बोललं जातं की भीमा परिवार किंवा असं परिवार.
हे गट पहिल्यापासूनच आहेत, आज काही नवीन नाहीत ते गट. भीमा परिवार आणि आमचा परिचारक परिवार हे दोन्ही गट पहिल्यापासूनच आहेत, आज काही नवीन नाहीत ते.
हे कसं साध्य केलं तुम्ही? आता राजीनामा दिल्यानंतर जे नाट्यमय वळण घडलं होतं, हे कसं साध्य केलं तुम्ही?
याच्यामध्ये दुसऱ्या पार्टीमध्ये काही लोक आमच्याच पार्टीचे होते, त्यांना हे चाललेला कारभार काही पटना, त्यामुळं त्यांनी नंतर निर्णय घेतला की आपल्या आपल्या पार्टीत जाण्याचा, त्यामुळे हे आम्हाला साध्य करता आलं.
मग गावात जशी 2 वर्ष काळामध्ये जसे कार्य झाले, असं गावामध्ये का असे कामं झालेत?
आता ते तुम्ही लोकांना विचारलं पाहिजे, मी म्हणून त्याचा काय उपयोग आहे?
हे आपलं नागरिक म्हणून काय वाटतं आपणाला?
नागरिक म्हणून कामं झाली झाली नाही असं म्हणणार नाही, परंतु ते व्यवस्थित कामं झालेली नाहीत.
बरं, आता हा तरुणच्या तुम्ही दिलेला आहे उमेदवार, असं महाराष्ट्रातील बहुतेक आता पहिल्यांदाच असं इथे किंबहुना पंढरपूर तालुक्यातील नवीन आणि नवीन पिढीचा आणि सर्वात तरुण असलेला चेहरा आपण सरपंच पदासाठी.
नेहमीच आम्ही नेहमीच्याच वेळेला आम्ही दरवेळेला नवीन नवीन मुलांना, नवीन नवीन आमच्या तरुण पिढीला संधी देत आलेलो आहे. त्याच त्याच उमेदवाराला संधी आम्ही दिली नाही, परंतु एखादा दुसरा नवा जुना असावा ह्या हेतूने एखादा नवा जुना असतो, नाही तर दर वेळेला नवीन लोकांना संधी दिलेली आहे.
राजकीय विरोधकांना आता काय तुम्ही सांगाल?
राजकीय विरोधकांना सांगण्यासारखं काही नाही, आमचं आमचं काम आम्ही करत राहणार, कुणाला आम्हाला सांगण्याची काही गरज नाही.
खरंच काय आम्हाला मिळू शकले. आणि इथून माझं नाव विशाल कल्याण कसबे.
आपलं नाव सांगा आधी.
आता माझी निवड झाली, मी सरपंच झालो आहे, ती पण सगळ्या आप्पांच्या कृपेने झालो आहे आणि इथून पुढून पण आप्पांच्याच कृपेने होणार आणि काय असेल ते सगळं व्यवस्थित पार पाडणार आम्ही,
बरं, काही योजना असतील की आता कशा पद्धतीने आपण अंमलात आणचाल?
सगळ्याच्या सहकार्याने आणणार.
बरं, किंग पाहतोय आता सर्वजण ऐकून आहे की किंग मेकर तुम्ही आहे, तुम्ही असं का संबोधलं जाते तुम्हाला?
नाही, किंगमेकर असं नाही. किंगमेकर आमचे सगळे कार्यकर्ते, सगळेच कार्यकर्ते किंगमेकर आहेत. सगळ्यांनाच हे आवडत नव्हतं. जे सत्तेत आमचे सदस्य होते, जे आमच्या विचाराचेच होते परंतु पलीकडून निवडून आले होते, त्यांनीसुद्धा 2 वर्ष ह्या गोष्टी सहन केल्या. पण सत्तांतर ही देशामध्ये जगामध्ये सगळीकडे होतात, पण आमच्यातलं सत्तांतर फारच वेगळं होतं. ही द्वेषाचं राजकारण होतं, फक्त द्वेष. त्याच्यामुळं त्या गोष्टीला कंटाळून माजी सरपंचांनी राजीनामा दिला, काही सदस्य आमच्याकडे आले आणि सर्वांनी मिळून आजचा हा दिवस घडवून आणला.
पण सगळीकडे दोन गट पडले, असं बरं,
2 गट पूर्वीचेच आहेत आमच्या गावात.
म्हणजे विठ्ठल भीमा परिवार एक आणि आमची परिचारक पार्टी एक, त्यामुळे ही पूर्वंपरा आहे, आमच्यात काय नवीन असं काय नाही.
बरं, मग विरोधकांना काय सांगाल?
विरोधकांना काय सांगायचं, आम्ही काय त्यांच्यासारखं द्वेषाचं राजकारण करणार नाही. जी कामं सर्वसमावेशक आहेत ती सगळे गावाच्या विकासाच्या दृष्टीने करू. कुठेही विरोधक आहे आणि आमचा तुमचा असा भेदभाव करणार नाही. त्यांनी जे केलं ते आम्ही करणार नाही. पण काही ह्या 2-3 वर्षात ज्या चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याची निश्चित चौकशी लावू आणि त्या सगळ्या गोष्टीचा कारभार चव्हाट्यावर आणू.
तुम्ही आता भिक्षामध्ये असं म्हटलं गेलं त्यांची काय कामं असे झाली नाहीत, अशी काय झालं नाही त्यांची कामं? तुम्ही आता सांगितलं
नाही, कामं त्यांनी केली, कामं केली, पण कामं चुकीच्या पद्धतीने काही केली. आता उदाहरणार्थ सांगायचं झालं तर न काम करता बिल काढणे अशा गोष्टी झालेल्या आहेत.
असं कुठलं काम झालंय का म्हणजे न करता घडले?
नाही नाही, ते आता ते कानावर आहे, पण पुरावा हातात आल्याशिवाय बोलणार नाही. आता उद्या सत्ता आलीच, उद्या कागदपत्र बघून सांगू.
काय नाव काय आपलं?
दत्ता बोबडे.
बरं, कसं पाहताय आता गावाच्या राजकारणात आता बदल झाला असं म्हटलं जातं, आता तरुण चेहरा दिलाय, आता काय वाटतं?
गावाला जे दावायचं होतं ते दावून दिले म्या.
बरं
जे काय करायचं होतं ते केले. आता इथनं पुढं काय आहे ते बघू.
बरं, विरोधकांना
विरोधकांनाच की विरोधकांनाच काय होतं, काय करायचं होतं ते करून दावले.
बरं, हे कसं साध्य, कसं घडवून आणलं तुम्ही हे?
त्यांना कळले समजा कसं घडवून आणलं, कसं नाही, कसं केलं ती.
हां,
त्यामुळं त्यांना आता इथनं पुढं बी ध्यानात राखावं त्यांनी.
गावचा कारभार कसा चालेल आता?
गावचा कारभार आप्पाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चालवू, एक नंबर चालू.
काय नाव काय आपलं, नाव सांगा.
तानाजी साहेबराव डॉक्टर.
सगळे आबा आबा म्हणतात, काय आबा नावात काय आहे?
आबा म्हणते ती प्रेमानं प्रेमानं म्हणते ती आबा आबा आपल्याला हाय सगळं.
बरं, त्याच्या पलीकडे काय विरोधकांना का दसकी बिस्की आहे का आबा?
नाही नाही, विरोधकाची काय नाही. गेले 40 वर्षे गाडग्याची पार्टी आहे, म्हणजे आमची सगळी पार्टी होती, एकाच आम्ही पार्टीत वाढलेलो होतो, सगळं होतं.
बर,
गेले 40 वर्षे पार्टी विरोधक येतच नव्हती.
हां,
ही सहजासहजी उगा गलतीने झाली, आपण लक्ष दिलं नव्हतं जरा, त्यामुळे ही एक 4-2 सीटी गेली, त्यामुळे ती विरोधकाला फावलं या.
बर, हां,
तर ती काय नाही, सगळी जागी जागा लोक आलेत, काही सुद्धा अडचण नाही.
झालं 2 वर्षात बदल झाला का आता?
सगळेच आपले काय बदल होणारच होता ना, मागच होणार होता, पण जरा ढकलत ढकलत मोहर आणलं.
बर,
आता डेप्युटी सरपंच बी करून टाकू पुढल्या 8-15 दिवसात या येणाऱ्या काय, हो ती बी येणार, काय अडचण नाही.
बर, ती बी येणार का रे?
दत्ता बावड्याला डेप्युटी सरपंच करून टाकू. हां, जरा विकास झाला, ती विकास ही जरा असा अडथळा होता झालेला आहे.
हां, हे कसं रे विकासासाठी यायचं आहे का? हां,
काय मतभेद असते ती
ते वर ईडीची भीती दाखवली तुम्ही, असं काय हे केलंय का?
वर काय नाही, सगळं व्यवस्थित आहे, कामं ही होतच असते ती.
बर,
आणि जरा वडावडी जास्त होती का, त्याला लिटर बी चांगला लागतो ना सगळा.
हां,
एक लिटर आता इथं कसं आहे, एक काय करेल ते आप्पा करेल ते मार्गदर्शनाखाली सगळं खाली होतं, या सगळी लोकं ऐकतात, तिकडं सगळी इज्जत आहे ती ना, कोण कोणाचं ऐकत नाही, काय नाही. वडावडी कामं हे आणायचं, त्यानं कमिशन मागायचं, कुठं अमकं तमकं ही सगळं चालायचं.
झालं का 2 वर्ष काळा कार्यकाल झालं का?
काय अशीच कामं झाली ती ना, योग सगळं असलंच आहे वडावडीचं.
बर, खुश आहे का कामावर 2
काय नाही, खुश कशाचं खुश आहे, काय हा हीच आहे. हो, काय नाही, ह्याचं तिकडे वडायचं, इकडे रस्ता नाही, तिकडं नाही, ह्यानं कोण पाण्याचा प्लॅन तिकडं नाही, ह्याच्यात नाही, सगळं आपलं आपलंच बघायचं ना, दुसरं काय.
पडेल का?
सगळं व्यवस्थित फरक पडणार. हे आमचे बाळदादा लोकरे पहिल्यापासून मार्गदर्शन चांगलं आहे त्यांचं. उगं त्यांच्या नावाचा ठसा उठवला लोकांनी, काही सुद्धा नाही. उगं बोलणं क्लिअर असतं. या योग्य योग्य माणूस आहे, कामं आणणारा माणूस आहे, कुठली सगळी निधी आणणार. 5 आमदार आमच्या तालुक्याला आहेत आपल्या गावाला, तरी सगळ्याकडून निधी आणणार. आणि उगं उगं कालवा करायचा, असं केलं तसं केलं, काही सुद्धा नाही. बाळदादा योग्य माणूस आहे. अजून फिरशे पुढच्या पंचवर्षाला बाळदाला आम्ही सरपंच करू.
बर.
एवढं दुसरं काय. होय, पुढच्या पंचवर्षाला येणाऱ्या व्यवस्थित आहे सगळं, काय अडचण नाही.